आपल्यावर वेळ कशी येऊ द्या, पण आपल्या आईवडिलांचे संस्कार आणि रक्तातील प्रामाणिकपणा कधी सोडू नका. कारण संस्कार आणि प्रामाणिकपणा आहे म्हणूनच तुमचं अस्तित्व आहे. आपण आपलं काम अगदी प्रामाणिक राहून करायचं, मग उरलेलं काय असेल ते देव आपलं कर्म पाहून नक्कीच आपल्याला देईल. पण कधी कर्म करायला चुकू नका. झालं गेलं विसरून जा हे दुसऱ्याला सांगताना खूप सोपं वाटतं, पण तीच वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हाच खरं कळतं की काही गोष्टी विसरणं खूप अवघड असतं. आयुष्यात जबाबदारी आणि हातात कर्तव्याच्या बेड्या असल्या की माणूस कितीही थकलेला असला तरीही चुकत मात्र नक्कीच नाही. दुसऱ्याला नावं ठेवताना एक वेळ स्वतःकडे नक्कीच पाहावं, कारण या जगात असं कोणीच नाही ज्याच्या हातून कधीच चूकच घडली नाही किंवा धुतल्या तांदळासारखा स्वच्छ असं कोणी शोधूनही सापडणार नाही. त्यामुळे दुसऱ्याला नावं ठेवताना एक वेळ हा विचार नक्कीच मनात आणला पाहिजे की कधीतरी आपल्या हातून देखील एखादी चूक झालीच असेल. माणूस कितीही श्रीमंत असला आणि तरीही त्याचं मन जर शांत नसेल तर त्याच्या श्रीमंतीचा काहीच उपयोग नाही, कारण मनशांती हीच खरी श्रीमंती आहे. वेळेनुसार वेळ आणि दिवस बदलत असतात, पण एक चांगला मित्र आणि चांगली नाती कधी बदलत नाहीत. आयुष्यात येणारं दुःख जर चार चौघात न दाखवता एकांतात सोसायची ताकद मिळाली की चार चौघात मान वर करून चालायला कधी लाज वाटत नाही. आपलं दुःख सर्वांसमोर मांडलं तर सांत्वना कमी, पण त्याचा बाजार जास्त होतो. आयुष्यात हसून पाहावं, रडून पाहावं, आयुष्याकडे भरभरून डोळे भरून पाहावे. आपल्या अनुपस्थितीत देखील कोणीतरी आपले नाव चांगले काढावे एवढेच चांगलं आपलं जीवन जगावं. कारण तोंडावर तर सगळेच गोड बोलतात, पण आपल्या माघारी देखील जर कोणी आपलं नाव चांगलं काढत असेल तर तीच आपली खरी कमाई आहे. संधी प्रत्येकाला मिळते, पण ती ओळखायची आणि त्या संधीला पकडून पुढे जायला शिकणं हे फक्त प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या लोकांनाच जमतं. संघर्षाच्या मातीमध्ये जन्म झालेल्या व्यक्तीला पराभवाची भीती कधीच नसते. आयुष्यात आपल्या हातून घडलेल्या चुका या आपल्याला शिकवण्यासाठीच येत असतात. त्याच्याकडे अपयश म्हणून पाहू नका, कारण तिथेच तर आपल्याला संधी मिळते नवीन काहीतरी चांगल्या प्रकारे करण्याची. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.